आत्ताच टीव्हीवर एक बातमी पाहिली की इस्रायलच्या पंतप्रधानांनी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना फोन करून पहलगामच्या घटनेबद्दल त्यांचं काही मत प्रदर्शित केलं. नेमकं या दोन नेत्यांमध्ये काय बोलणं झालं याचे तपशील अजून तरी जाहीर झालेले नाहीत. पण टीव्हीवर ही फुटनोट पाहिल्यापासून माझ्या मनामध्ये आलं की ज्या ज्या वेळेला आपल्या देशाला युद्धाच्याबद्दलचा विचार करावा लागतो, त्यावेळेला आपल्या देशामध्ये एक गट किंवा एक विचार प्रवाह असा असतो की कोणत्याही परिस्थितीत आत्ता युद्ध करणं, मग ते पाकिस्तान असेल किंवा अजून कोणीही असेल, हे परवडणारं नाही, कारण कोणत्याही युद्धानं आपला देश मागे जाईल. मग हे मागे जाणं आर्थिकदृष्ट्या असेल, राजकीयदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल किंवा या सगळ्यांचं कॉम्बिनेशन असू शकतं. मनामध्ये असं आलं की आपण फार क्वचित युद्ध करतो. अगदी 1947 ते 2025 असा जर विचार केला तर पाकिस्तानबरोबरची दोन आणि चीनबरोबरचं एक असं एक उघड युद्ध आपण केलं. कारगिल ह्याला युद्ध म्हणायचं की नाही हा आपल्या देशामध्ये एक चर्चेचा आहे, निदान वादाचा नसला तरी चर्चेचा असा विषय आहे. त्याच्यानंतरचं उरी the surgical strike हे गणित आणखीन वेगळं आहे. इस्रायलची परिस्थिती मात्र पूर्णपणानं याच्या वेगळी आहे. इस्रायल हा सदैवच या नात्या स्वरूपातल्या युद्धाला सामोरा जाणारा असा देश आहे आणि तरीही आर्थिकदृष्ट्या तो देश फारसा कधी मागे गेलाय असं दृश्य दिसत नाही. आणि त्यामुळे जेव्हा आत्ता टीव्हीवर ही बातमी पाहिली की इस्रायली पंतप्रधानांनी पहलगामच्या घटनेबाबत आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना फोन केला, त्यावेळेला इस्रायल आणि आपला देश हिंदुस्थान किंवा भारत याची तुलना मनामध्ये उभी राहिली. हे त्रिकालाबाधित सत्य आहे की कोणत्याही युद्धानं तात्कालिकदृष्ट्या का होईना पण देशाच्या परिस्थितीवरती परिणाम होतो. प्रश्न असा असतो की त्या परिणामाकडे आपण काय पाहतो? मोजावी लागणारी किंमत म्हणून पाहतो की मिळणारी संधी म्हणून पाहतो? इस्रायलच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. इस्रायल हा देश सदैव युद्धग्रस्त आहे. तो एकाच बाजूनी युद्धाला सामोरा जात असतो अशातला भाग नाही. संपूर्णपणाने वेगळ्या धर्माच्या, वेगळ्या भूगोलाच्या विळख्यामध्ये अडकलेला, वेढलेला असा तो देश आहे. वर्षानुवर्ष स्वतःची हक्काची मातृभूमी नसलेल्या समाजानं त्यांना मिळालेल्या जागेचा ताबा घेत त्या वाळवंटाचं केलेलं वृंदावन म्हणजे इस्रायल आहे.
त्यामुळे देश आणि देशाचं अस्तित्व याच्या बरोबरीनं ज्यू धर्मियांच्या एका निष्ठेचं, भावनेचं, त्यागाचं आणि प्रतीक म्हणून ते आपल्या देशाकडे पाहतात. त्यामुळे देशाची अस्मिता याचबरोबर धर्माची, राष्ट्राची आणि समाजाची अस्मिता हा त्यांच्यासाठी सर्वोच्च परिबिंदू आहे. असा जेव्हा सर्वोच्च परिबिंदू मानसिक, भावनिक, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या मान्य केला की त्यासाठी मोजावी लागणारी कोणतीही किंमत ही किंमत म्हणून न बघता त्याच्याकडे सदैव मूल्य म्हणून पाहिलं. किंमत म्हणजे कॉस्ट आणि मूल्य म्हणजे व्हॅल्यू. जेव्हा प्रश्न तत्वाचा आणि मूल्याचा असतो त्यावेळेला सर्वांगीणदृष्ट्या पूर्णपणाने वेगळ्या निकषांवर त्याच्याकडे पाहावं लागतं आणि पाहिलं जातं. तशी परिस्थिती अगदी फाळणीला आपण तोंड दिलं किंवा त्याच्या आधी निदान 600 ते 650 वर्ष आपण दुसऱ्या कोणत्या तरी, कधी शक असतील, कधी हूण असतील, कधी कुशाण असतील, कधी मुघल असतील, कधी ब्रिटिश असतील, तरीही त्या पद्धतीनं आणि त्या तीव्रतेनं आपण आपल्या देशाकडे अलीकडच्या इतिहासात बघितलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. पुलवामा असेल, कारगिल असेल, पहलगाम असेल, या वेळेला आपल्याच देशांतर्गत काही महत्त्वाच्या आणि काही मिन महत्त्वाच्याही व्यक्तींच्या प्रतिक्रिया पाहिल्या की देश ही घटना किंवा देश ही जागा आपल्या प्राधान्यक्रमात नेमकी एक राष्ट्रीय विचारधारा म्हणून कुठे येते असा प्रश्न आहे. हा प्रश्न इस्रायलच्या बाबतीत कधीही नसतो हे लक्षात घेतलं पाहिजे. इस्रायल आणि आपण आणि त्यांची त्यांच्यावर लादल्या गेलेल्या किंवा त्यांनी छेडलेल्या अशा युद्धाची भूमिका अशा परिस्थितीत विचार करायचा असेल तर दुसरा मुद्दा असा लक्षात घ्यावा लागतो की इस्रायल हे राज्य किंवा राष्ट्र हे आपल्या देशाच्या भौगोलिक आकाराच्या तुलनेत नगण्य आकाराचं राष्ट्र आहे आणि त्यामुळे त्याचं जे भौगोलिक स्थान आहे ते पाहू जाता मुळात भौगोलिक आकार लहान आणि भौगोलिक स्थानाच्या दृष्टीने ती चारही बाजूनी त्याच्या विरोधी किंवा त्याला समांतर असणाऱ्या अशा साधर्म्य असणाऱ्या नाही, समांतर अशा धार्मिक धारणांच्या मध्ये अडकलेला असा तो देश आहे. त्यामुळे ज्या वेळेला एखाद्या युद्धाला इस्रायलमध्ये किंवा इस्रायलमुळे तोंड फुटतं त्यावेळेला संपूर्ण देश तो युद्धाच्या आगीमध्ये होरपळला जातो. आपल्या देशामध्ये तशी परिस्थिती होत नाही. सुप्रसिद्ध कवी गुलजार जसं म्हणतात तसं पंजाब, हरियाणा आणि काश्मीर या राज्यांनी गेल्या 600 वर्षांमध्ये जेवढा इतिहास आणि युद्ध किंवा परकीय आक्रमणं पाहिली तेवढी परकीय आक्रमणं आपण देश म्हणून पाहिलेली नाहीत.
पंजाब, हरियाणा, राजस्थानचा काही भाग आणि काश्मीर या 3.5 राज्यांनी जेवढी युद्ध पाहिली त्याच्या एकत्रित बेरजे एवढंही इतर राज्यांनी युद्ध पाहिलेली नाहीत. त्यामुळे या 3.5 राज्यांची युद्धाबद्दलची प्रतिक्रिया ही वास्तविक आणि वास्तवावर आधारित असते, तर इतर राज्यांची अनेकदा भावनिक आणि स्पष्ट शब्दात सांगायचं तर स्वार्थमूलकही असू शकते. आणि त्यामुळेच युद्ध या बाबतीत मूल्य आणि किंमत यामध्ये इतर राज्य आणि राजकीय विचारधारा हे गल्लत करतात हे लक्षात येईल. आज मितीला पहलगामवरनं राष्ट्रीय तत्वांच्या आणि विशेषतः पंतप्रधानांनी व्यक्त केलेल्या भूमिकेपेक्षा वेगळी मतं जिथं नोंदवली जात आहेत त्या गटांचं प्रतिनिधित्व किंवा अस्तित्व या 3.5 राज्यात नगण्य आहे हे आवर्जून इथे लक्षात घेण्याजोगं आहे. आणि इस्रायल आणि भारत यांची युद्धाबद्दलची भूमिका स्पष्ट होण्यात किंवा फरक असण्यात हे दोन मुद्दे प्रचंड मोठ्या प्रमाणावर महत्त्वाचे ठरतात. या बाबतीतला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इस्रायलच्या बाबतीत लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे की अमेरिका अत्यंत उघडपणानं इस्रायलच्या बाजूनी उभा राहतो. वीणा गवाणकरांनी इस्रायलच्या दीर्घकालीन पंतप्रधान असलेल्या गोल्डा मायर यांच्यावरती लिहिलेल्या पुस्तकात जसं सांगितलं गेलं आहे की गोल्डा मायर ही व्यक्ती अशी आहे की त्या इस्रायलमध्ये बोलताना त्यांच्याविषयी अमेरिकेमध्येही आदराचं स्थान असतं आणि त्या ज्या क्षणी अमेरिकेच्या जमिनीवर पाऊल ठेवतात तेव्हा अमेरिकेमध्ये स्थित असलेले ज्यू हे पूर्णपणाने गोल्डा मायर यांच्या बाबतीत आर्थिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या इस्रायल या राष्ट्राच्या बाजूनं उभे राहतात. ज्यू आणि चिनी नागरिकांचं वैशिष्ट्य हे आहे की ते जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहत असले तरी त्यांच्यासाठी त्यांनी मिळवलेल्या उत्पन्नाचा एक विशिष्ट भाग ते नियमितपणानं आपल्या देशात जमा करत असतात. अशी परिस्थिती भारतामध्ये नाही ही गोष्ट लक्षात घेऊ. अमेरिकी अर्थव्यवस्था हे जगाचं सुकाणू असतंय आणि अमेरिकी अर्थव्यवस्था ही ज्यू मंडळींच्या हातात आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जॉर्ज सोरोस सारखी व्यक्ती भारतामध्ये काही उपद्व्याप करते पण इस्रायलमध्ये करण्याची त्याची हिंमत होत नाही. ओपन सोसायटीची चळवळ जॉर्ज सोरोससारखी मंडळी जगाच्या इतर देशांमध्ये चालवत असले तरी इस्रायलमध्ये तो स्वतः जन्मानं ज्यू असून सुद्धा तोंड उघडण्याची जॉर्ज सोरोसची हिंमत नसते. म्हणजे एकीकडे ज्यू नागरिकांचं उपयुक्तता मूल्य हे वाढीव असतं आणि जॉर्ज सोरोस सारख्यांचं उपद्रव मूल्य, न्यूसन्स व्हॅल्यू ही कमी असते. हे दोनही घटक भारताच्या तुलनेमध्ये इस्रायलच्या बाबतीत जास्त प्रभावी आहेत. तिसरी गोष्ट की मुळातच इस्रायल आणि भारत या दोघांनाही केंद्रस्थानी आघाडी सरकारची सवय असली तरी ती सुद्धा एका वेगळ्या राजकारणाच्या भूमिकेमध्ये जाते. आपल्या राजकारणाचा पोत, आपल्या देशाच्या राजकारणाचा कल आणि आपल्या देशाच्या राजकारणाचा नूर यापेक्षा इस्रायलची गोष्ट फार मोठ्या प्रमाणावर वेगळी आहे आणि त्यामुळेच इस्रायल आणि भारत यांची युद्धाबद्दलची भूमिका किंवा त्या देशांतर्गत होणाऱ्या घटना आणि चर्चांची पवित्रता आणि पावित्र्य हा वेगळा असतो. त्याचीही अनेकविध कारणं आहेत. अर्थात यातली काही कारणं ही स्थितीसापेक्ष, काही कारणं ही देशसापेक्ष, काही कारणं ही कालसापेक्ष आणि काही कारणं ही व्यक्तिसापेक्ष असतील आणि त्यामुळे प्रत्येक वेळी त्याची तीव्रता ही इतर गोष्टींपेक्षा वेगळी असू शकते. त्यामुळे युद्ध ही जरी घटना एक असली तरी त्याचा भूगोल वेगळा असतो, त्याचा इतिहास वेगळा असतो आणि त्याचा वर्तमान वेगळा असतो. साहजिकच त्यामुळे युद्धाचे भविष्यकालीन परिणाम आणि त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. असं असणं साहजिक आहे की नाही हा चर्चेचा, वादाचा, प्रसंगी भांडणाचाही मुद्दा असतो, पण आज मितीला ही वस्तुस्थिती आहे एवढं नक्की.